सुटला मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर लढ्यात चालले सुंदर अशा तीन गाड्या पाहतात तिघांमध्ये लढ्यात चालवाय कोणते पाचवा गट विजेता लढ्यात चालवाय तिघांमध्ये हे बैलगाडीच क्षेत्र काही घडू शकत त्याच नाव आहे बैलगाडी शर्यत अलीकड सुंदर गाडी होते महाराज आणि ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्राला वेट लावलं असा बखासूर पळाला द्याव निकाल पंच गड क्रमांक पाच चा निकाला तास क्रमांक पाच नवली गाडी हे शेठ सुजगाव या गाडीचा एक नंबर विजय विजयबल गाडी मालकाच्या प्रशांत डेवरच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पहाळी उजवीला पहाला शेठ धुमा सुजगाव अर्णव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वर शिवले यांचा दशभिंद केसरी बकासूर पहाडा आणि त्यांच्याबरोबर संभाजीनगर एक्सप्रेस महाराज पहाडा